माळ दुसरी देवी ब्रह्मचारिणी, ऐका मंत्र आणि स्वरूप. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. प्रतिपदा ते नवमी अशा 9 दिवसात आदिमायेच्या विविध 9 स्वरूपांचे पूजन, नामस्मरण, उपासना, जप, भजन, कीर्तन केले जाते. पूर्वीपासून नवरात्री साजरी करण्याची प्रथा आहे. 4 ऑक्टोबरला नवरात्रीची दुसरी माळ असून दुर्गा देवीची द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र, महत्त्व याविषयी जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप. नवरात्रीची दुसरी माळ दुर्गा देवीची द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. वेदस्तत्व तपो ब्रह्मा म्हणजे वेदतत्व आणि ताप हे ब्रह्मशब्दांचे अर्थ आहेत. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींची प्राप्ती होऊ शकते असं सांगितलं जातं. हजारो वर्षे अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असं नाव पडले. देवीने कठोर तपाचरणाने महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असं म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप पूर्ण ज्योतिर्मयी आणि अत्यंत भव्य असून देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि हातामध्ये कमंडलू आहे. मुखमंडल तेजोमय असून हस्तबंध आणि बाजूबंद कमळ पुष्पांनी सुशोभित आहे. देवी ब्रह्मचारिणी कथा. आपल्या पूर्वजन्मामध्ये ज्यावेळी ही देवी हिमालयाच्या घरी पुत्री रूपामध्ये जन्मास आली त्यावेळी महर्षी नारदांच्या उपदेशान्वये तिने भगवान भोलेनाथांना पती स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी अत्यंत कठोर तपश्चर्या केली. या तपस्येमुळे या देवीला तपश्चरिणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. तिने फळे खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. या तपश्चर्येनंतर अनेक वर्ष केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊन दिवस काढले. यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे एक नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा अग नको ग नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीला उमा हे नाव पडले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवदेवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कुणीही केली नाही. तुझ्या तपस्येच्या सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल.
भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून लवकर घरी जा, लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी भक्तांना अनंत फळे देणारे आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. आजच्या काळात तपाचा अर्थ कठोर मेहनत असाही होऊ शकतो. रोजच जीवन जगताना कठोर मेहनत आणि प्रसंगी संयम खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या माळेची पूजा करताना ब्रह्मचारिणीचे सर्व गुण आपल्यात येवो हीच त्या आदिमायेकडे प्रार्थना आहे. ब्रह्मचारिणी देवी मंत्र. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. दधानाकर मद्याभ्याम अक्षमाला कमंडलो देवी प्रसिदतु माई ब्रह्मचारिण्यनुत्तमा. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, ज्यांनी कोणी नवरात्रीचा उपवास धरलेला असेल किंवा जेही कोणी या आदिमायेची भक्ती करत असतील तर त्या सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.